या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार ती म्हणजे उच्च रक्तदाबासाठी नैसर्गिक उपाय, म्हणजेच natural remedies for high blood pressure. तर चला पुढे याबद्दल माहिती जाणून घेऊ. त्याआधी तुम्हाला ही विनंती, तुमच्या एका छोट्याशा सहकार्याने कुणाची तरी मदत होत असेल तर करायलाच पाहिजे, हीच आपली संस्कृती आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक तर कराच आणि आवश्यक व्यक्तींपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि गरजूंना मदत करा. तर चला आत्ता याबद्दल माहिती जाणून घेऊ. लसणाचे सेवन. दररोज सकाळी उपाशीपोटी एक ते दोन लसूण पाकळ्या खाल्ल्यास रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो. यातील अलिसिन घटक रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतो आणि रक्तप्रवाह सुरळीत करतो. मेथी पाणी. एक चमचा मेथी दाणे रात्री भिजत ठेवा. सकाळी पाणी पिऊन मेथी चावून खा. यामुळे रक्तातील सोडियम नियंत्रित राहतो आणि हाय बीपी कमी होतो. बीटरूट ज्यूस. बीटमध्ये नायट्रेट असते, जे रक्तवाहिन्यांना सैल करते. त्यामुळे रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो. दिवसातून एक ग्लास बीट ज्यूस सेवन फायदेशीर ठरतो. योग आणि प्राणायाम. नित्यनेमाने अनुलोम विलोम, भस्त्रिका आणि कपालभाती प्राणायाम केल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. हे तंत्र मेंदूला शांत ठेवते आणि हृदयाच्या आरोग्यास मदत करते. तुळशी आणि हळद. दररोज सकाळी तुळशीच्या पानांसह हळदीचे पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदय निरोगी राहते. अशाच अचूक माहितीसाठी आपण योग्य माहिती या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.